नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर काल आपण सगळ्यांनीच बघितलेलं असेल की तुमचा पाचवी व आठवीचा स्कॉलरशिपचा जो रिझल्ट आहे तो लागलेला आहे. हां, तर यावेळी जी merit list असेल, तुम्हाला मेरिट लिस्टमध्ये यायचं असेल तर किती गुण आवश्यक आहेत असा प्रश्न प्रत्येक विद्यार्थ्याला नक्कीच पडला असेल. तर एक अंदाजे मी तुम्हाला सांगतोय की मेरिट लिस्टमध्ये येण्यासाठी तुम्हाला किती गुण आवश्यक आहेत आणि तुमचे जे गुण आहेत त्यावरनं तुम्ही ठरवू शकता. तर हे मी अंदाजे सांगतोय, merit list त्या त्या परीक्षेनुसार त्या त्या वर्षामध्ये वर खाली होऊ शकते. तर बघा, पहिल्यांदा आपण पाचवीच्या बाबतीत विचार करूया. तर पाचवीच्या बाबतीत जर तुमचे मार्क दोनशे साठच्या वरती असतील, शहरी ग्रामीणमध्ये थोडासा फरक पडतो, पण पाचवी दोनशे साठच्या जर वरती मार्क असतील तर तुम्ही मेरिट लिस्टमध्ये, राज्यस्तरीय मेरिट लिस्टमध्ये नक्की तुम्हाला तिथे चान्स मिळू शकतो. आणि जिल्हास्तरीय जर म्हटलात तर दोनशे तीसच्या वरती जर तुमचे गुण असतील तर तुम्हाला त्या मेरिट लिस्टमध्ये संधी नक्की मिळू शकते. राज्यस्तरीय आणि हे आहे ते दोनशे तीसच्या वरती जिल्हास्तरीय मी सांगितलं इयत्ता पाचवीचे, दोनशे साठच्या वरती जे आहेत त्यांचा यामध्ये समावेश होऊ शकतो. ओके, आणि दोनशे सत्तर किंवा दोनशे सत्तरपेक्षा जास्त आहे तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही त्या स्कॉलरशिपच्या राज्यस्तरीय मेरिट लिस्टमध्ये येऊ शकता. दोनशे तीस जर असतील तर येण्याची शक्यता आहे तुम्ही जिल्हास्तरीयमध्ये, आणि दोनशे चाळीसच्या वरती जर असतील तर जिल्हास्तरीयमध्ये तुम्ही नक्की बसू शकाल. दोनशे साठ आणि दोनशे तीस गुण हां तीनशे पैकी. आता काही प्रश्न जर चुकले असतील तर दोनशे अठ्ठ्याण्णव गुणांची वगैरे आठवीची झालेली आहे तर त्यानुसार थोडं मागे पुढे होईल. आता बघा, आठवीच्या बाबतीत बघूया आपण. आठवीच्या बाबतीत जर तुम्हाला राज्यस्तरीय मेरिट लिस्टमध्ये यायचं असेल तर दोनशे पन्नासच्या वरती जर गुण असतील तर तुम्ही नक्की राज्यस्तरीयमध्ये येऊ शकता, आणि दोनशे वीसच्या वरती गुण असतील तुम्हाला तर तुम्ही जिल्हास्तरीयमध्ये येऊ शकता. दुर्गम भागातील जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये दोनशेच्या वर जरी असतील तरीही त्या दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना मेरिट लिस्टमध्ये, साधारण विदर्भाचा जो भाग आहे तिकडे तिथे मेरिट लिस्टमध्ये तुम्हाला संधी मिळू शकते. कदाचित तिकडे मेरिट वाढेल, काही सांगता येत नाही, पण मी एक अंदाज लावतोय. तर आठवीसाठी बघा, दोनशे साठच्या जर वरती असतील आठवी तर नक्कीच हंड्रेड पर्सेंट तुम्हाला स्कॉलरशिप मिळेल, आणि जर दोनशे पन्नासच्या वरती असतील तर तुम्हाला एक चांगली संधी आहे स्कॉलरशिपच्या मेरिट लिस्टमध्ये यायच्यासाठी राज्यस्तरीय. आणि जिल्हास्तरीयसाठी आठवीसाठी किती सांगतोय मी, तर दोनशे वीस, दोनशे दहा वाले सुद्धा वेटिंगमध्ये राहू शकता.
कारण थोडंसं खाली येईल मेरिट असं वाटतं. यावेळी थोडासा पेपर मुलांना कठीण वाटला होता काही मुलांना, तर त्यामुळं <clears throat> बघूया आपण. तर तुम्हाला एक अंदाज लक्षात आला असेल की पाचवी आणि आठवीच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलेलं आहे साधारण ही merit list लागेल, पण लक्षात ठेवा हे अंदाजे आहे. तुम्ही मुख्य जो रिझल्ट आहे किंवा मुख्य जी merit list आहे त्याची नक्की वाट बघा आणि तुम्ही जे काही यश मिळवलं त्यासाठी नक्कीच शुभेच्छा. तसंच तुमचे जे स्कॉलरशिपचे मार्क्स आहेत ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. त्या प्रत्येकाचं अभिनंदन, कारण स्कॉलरशिप परीक्षा तुम्हाला काय करणार आहे, वेगवेगळ्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत तर त्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना जरी आत्ता मार्क कमी जास्त असतील तरीही त्या स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं हा पाया अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे नक्की पॉझिटिव्ह विचार करा. तुम्ही जे काही परीक्षेला बसलाय त्यातनं जे काही तुम्हाला ज्ञान मिळाले ते तुम्हाला नक्कीच भविष्यामधल्या परीक्षेमध्ये नक्की उपयोगी पडेल. पाचवीचे जर असाल तर आठवीच्या दृष्टीनं आत्ताच मनामध्ये विचार ठेवा की आपल्याला पाचवीच्या विद्यार्थ्यांना आठवीची ही स्कॉलरशिप परीक्षा द्यायची आहे. आठवीची काठिण्य पातळी थोडीशी पाचवीपेक्षा जास्त असते, पण नक्कीच तुम्हाला या परीक्षेचा फायदा होईल. ओके, तुमच्या लक्षात आला असेल. कमेंट सेक्शनमध्ये आणखीन काही शिक्षक वगैरे जर हा व्हिडिओ बघत असतील त्यांचं काही मत वेगळं असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ओके, की तुम्हाला नक्की काय वाटतं ते. Thank you.